नमस्कार मी संजनीताई बारमुळे प्रहार संघटनेच्या सोलापूर अध्यक्ष तथा मराठा मावळा सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख आज मी काय ते सदावरते त्यांनी स्टेटमेंट दिलेली पाहिली त्याबद्दलच बोलते खरं तर सगळ्या संबंध महा महाराष्ट्राला माहीत आहे की सदावरती किती वेळा आहे बावळट आहे त्याला बोलायची काय अक्कलच नाही आहेत ते वकील स्वतःला कसं म्हणवते आहे मला तेच टेन्शन येतं ते वकिली करताय आहे की नाही कोर्टात काही असंच बोमलं आहे आरोपीची चुकीच्या बाजूच्या माणसाच्या साक्ष देत आणि त्याला पण माहीत झालेलं आहे की आपण वकील जरी असो फक्त नावाला डिग्री घेतलेली असावी आणि स्वतःला मोठा वकील मातब्बर वकील असं म्हणतो प्रत्येक वेळी आम्ही त्यांची स्टेटमेंट पाहतो आणि हसू पण तेवढंच येतं वाईट पण तेवढंच वाटतं वाईट असं वाटतं की स्वतःने वकिली केली मोठी डिग्री हासिल केली वकील म्हणून पण ते कमी आणि दलाली जास्त करतात हे दिसून येतं आणि आम्हाला असं वाटतं की एखाद्या चांगला विषय हाती घेतला तर आमचं सहकार्य असणार आहे एखाद्या महिला भगिनीवरती अन्याय झाला असेल एखाद्या माझ्या भावावरती अन्याय झाला असेल त्याच्या बाजूनी बोलला असेल असं जर काही करत असेल तर त्याला आमचा सपोर्ट असेल पण हा येडो काय करते असं हो, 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 हो मी गुणरत्न सरावरते आणि त्याच्या माग एक लगेच असं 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 चष्मा मोठे मोठे घातलेले असते त्याचा एवढा चष्मा भिंगाचा परत त्याच्यामध्ये डिझाईनचे माग आणि ती काढतूस कार्टून पाडी माग ती महिला एक असते काय असते तिचं काही नाव आपल्याला माहित नाही ती कोण आहे एवढं बी नाही पण असे एवढं मोठे मोठे चष्मे घालून असतं त्यानं काय बोलायला ते माग असं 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 मान हलवालायक एक करते पाठीमाग असते जे बोलत त्यात होय होय नाही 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 तर म्हणतच नाही पण असं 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 असतं त्यामुळं यांनी स्वतःच्या पेश्याचं हासू करून घेतलेला आहे हां बोलायचा मुद्दा असा आहे ते बावळ मूर्खा तर आहेच वारंवार वार वकिली सोडून असंच बोमलं कुठंतरी मीडियावरती असतं आणि मीडिया मी कशी त्याला बोलते काय त्याचं मत व्यक्त करून घेते काय ती बोलते ते घेतात काय कळत नाही आता पर शॉट ऐकलं मी आ, की जे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख भाऊ यांची ज्यांनी हत्या केली जे सूत्रधार आहेत वाल्मिकांना कराड आरोपी वाल्मिकांना कराड आणि आरोपी म्हणतोय पण ते काय म्हणतो साहेब वाल्मिकांना साहेब वाल्मिकांना साहेब येड्या तू वकील आहे स्वतःला वकील म्हणतो तो, तो तीनशे दोनचा आरोपी आहे तो जेलमध्ये आहे आणि आणि पण तुला वाटतं की तो दोषी नाही आहे अं आणि त्याला म्हणतो आरोपीला तू साहेब म्हणतो मग याचा अर्थ कुठंतरी पाणी मुरतंय तुला मोठं पाकिट भेटलेलं आहे साहेब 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 म्हणायचं आणि खरं तर लाज वाटते बाकी तू बाकीच्या सुद्धा तू स्वतःच्या हज्यातनं कलंक लावण्यासारखा आहे आणि सगळ्या माझ्या वकील बांधवांना विनंती आहे आणि खरं तर वकील बांधवाचे आभार पण व्यक्त करेन अरे सदावर ते जो त्याला तू साहेब म्हणतो ना वाल्मिकांना साहेब त्या वाल्मिकांना तीनशे दोनचा आरोपी आहे त्याला वकीलसुद्धा कुणी होत नाही आणि ज्या वकिलांनी वकीलपत्र दिलेलं होतं त्या वकिलांनी वकीलपत्र काढून घेतलंय आता त्यांना स्वतःचं जामीन करण्यासाठी वकील मिळत नाही माझ्या सगळ्या वक सगळ्या वकील बांधवांच्या तो फोटो पाहून अक्षरशः त्यांना एवढं वाईट वाटतं की किती हाल हाल करून येणारा धमानी मारलंय मग आपण त्यांना का वकीलपत्र द्यावं का त्यांची जामीन करावं नको त्याला म्हणून ते कुठलाही वकील त्याला वकील व्हायला तयार नाही त्याच्यासाठी आणि जो ऑलरेडी वकील होते जामीनला त्या वकिलानं सुद्धा वकीलपत्र काढून घेतलं माझी अशी अपेक्षा आहे की तू नुसता साहेब साहेब म्हणून नको तू दम असल तर त्यांचं वकीलपत्र घे तू तर असा निर्लजेच आहेस तुला काय तसं काही कळतच नाही तू कसं जिथं मिळतो तिथं डिमके वाजवतो हो स्वतःला नुसतं एवढ्या येड्यासारखं त्या अवतार भूत्यावरी घेतो हो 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 हो, हो करतो पुन्हा मागा एक भूती नसती मान हलवायला इकडं तिकडं आणि तुला वाटतं की मला अरे तुला इंटरटेनमेंट काय ते इंटरटेन करतेत फक्त तुझी तु काय करतो का बोलतो का तुझी मजा घेतेत सगळी लोक तुला येड्यात काढतात पण तुला काय वाटतं की मला बघतेत नाही जिथं बी तू काही बोलशील ना त्यात तुला येड्यात काढतात लोक हे फक्त ध्यानात घे कुठंतर माणूस म्हणून जग जर मेलेल्या माणसाचं हालहाल करून मारलेला माणूस आका महाराष्ट्र हळतोय आणि तुला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही मला वाटतं तुला जर चांगला विचार करणं होत नसेल तर तू वाईट पण बोलू नको तू त्या तीनशे दोनच्या आरोपीला साहेब म्हणतो म्हणजे मोठं गबाळ लाटलेलं दिसतंय तू उगं कोणाची बाजू घेत नाही लाज वाटते तुला साहेब कसं म्हणतात काय माहिती तू बी त्यांना म्हणतो तुला साहेब तर म्हणण्याच्या नाही तू आहे तुला फक्त लोक मजा म्हणून बघत तू हसतो कसा बोलतो कसा कशा पद्धतीने तू मजा हे करतो तुला कुणीही चांगलं म्हणत नाही आणि वकिली पेशा कसला असताना तू वकिली न करता तू दलाली जास्त करतो हे दिसून येते बरोबर आहे का सदावरते गुण रत्न सदावरते म्हणे कशाचं गुण आहे कशा रत्न आहे मला तर काय कळत नाही बाबा कसं तुझ्या आईनं तुझ्याकडे बघून नाव ठेवलंय काय कळत नाही बाबा बाप रे असू दे तू तु, तुझ्या जागेवर आम्ही आम्ही आमच्या जागेवर पण एक लक्षात ठेव हो, बोलताना जरा विचार करून बोलत जा सदा आवरते नुसतं हो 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 केलं म्हणजे तुझं काय बोलणं परफेक्ट ओके नसतं आणि तो साहेब तुझ्या गळ्यात घाल आणि पुन्हा कळल आणि आणखी एकदा सांगते तू काय कर सगळ्या वकील बांधवाचे मी आभार व्यक्त करते आणि तुला जर पुळका असेल तर तू वकीलपत्र घेऊन त्याच्या बाजूने लढून दाखव बरं का सदावर हो हो हो